हाय, नमस्कार. मराठी सखीमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, माझ्या मैत्रिणी सगळ्या आलेल्या आहे आलेल्या आहेत. तर आज आहे विठ्ठल रुक्मिणीचे लग्न. तर सगळ्या जणी आम्ही देवाला हळद लावून आंघोळ घालवलेला आहो.
हम्म.
बघा, हळद लावलेली आहे, दूध घातलेलं आहे, मस्त आहे.
देव दिसले
काय दिसाले?
दिसायली का?
हळद लावलेल्या आहेत बघा बायका सगळ्या. तर आज आहे विठ्ठल रुक्मिणीचं लग्न.
वसंत पंचमी निमित्त हा.
आधी हळद लावा देवावी.
मला बोला. हा.
हेच घ्यायचं की हळद म्हणजे करायचं बाई.
वसंत पंचमी निमित्त आज आपण बघत आहोत या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात या महिला अ, मूर्तीला हळद लावत आहेत आणि मूर्ती ह्या हळदीमध्ये खूप सुंदर दिसत आहे आणि दही, दूध, पंचामृत घालून महिला आंघोळ घालत आहेत.
आधी हळद लावा देवा विठ्ठलाला, रुक्मिणा माताला. म्हणा की तिकडे हे करा, दोघी बिलकुल हे करा, दोनच बाया करा, मग जमतंय, फोटो घेताय तुम्ही.
हा, हळद लावलेला बघा, किती मस्त हळद लावलेली आहे. वा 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 वा. देवाचे आज लग्न आहे, त्याच्यामुळे हळदीचा कार्यक्रम चालू आहे.
आधी हळद लावा देवा विठ्ठलाला, आधी हळद
हळद लावा
आधी लावा मागून तेल लावा देवा त्या विठ्ठलाला.
लावा देवा तेल लावा, विठ्ठलाला
आधी सया सया मनुसया सया
मनुसया मनुसया काळी कृष्णराया विसया हळद लावा रुक्मिणीला
गोकुळी कृष्ण राया दिसया. आधी हळद लावा मागून सया
अनुसया
नुसया सया मनुसया कृष्ण राया
गोकुळी कृष्णराया दिसया
सया
रुक्मिणीला आधी हळद लावा मागून तेल लावा देवाचा मारुती
हळद लावा तेल देवा देवा त्या रामाला.
सीताला देखील मग सीताबाईला आधी हळद लावा.
सी
सया म्हणून सया असं घ्यावं लागते डबल डबल घ्यावं.
सया मनुसया सया मनुसया
सया सया गोकुळे कृष्ण राया केसया शिजविले बघा मोत्याच्या कढई, हळदाई वाळोजी घातली तुकाराम त्या माळ्याने, अशी हळदाई वाळिली जिजाबाई.
राया.
शालू हिरवा मळवट भरवा, वेणीला गजरा लावा, अव वेणीला गजरा लावा, रुक्मिणीचा रुक्मिणीचा सायस बघा सयानो तुम्ही, रुक्मिणीचा सायस बघा. अहो शालू हिरवा मळवट भरवा, अहो शालू हिरवा मळवट भरवा, कमरेला कंबर पट्टा घाला, अहो कमरेला कंबर पट्टा घाला.
मोबाईल. आरती मंगळाष्टका म्हणायच्या नंतर आरती ना.
सयानो ग तुम्ही रुक्मिणीचा सायस बघा, रुक्मिणीचा
नंतर आरती.
नीचा
सर्व
सयानो ग तुम्ही रुक्मिणीचा सायस बघा.
डोके.
आसी पंढरपुरामध्ये पुरामध्ये कोण सोडे सोन्याच्या जोडव्याची जोड गव्याची नराणी बघा.
इथं मंजूळ आहे का?
आहे की सांगितलं मंजुळा
सयानो विठ्ठल बाळगव्याची नराणी बघा. सयानो विठ्ठल बाळगव्याची. असं सोन्याचं मंगळसूत्र मंगळ
काय स्वयंवर ना, रुक्मिणी स्वयंवर ही कार्यक्रम मस्त आम्ही सगळ्या महिला मिळून करत आहोत बघा.
स्वयंवर.
तर आता होणार आहे मंगळाष्टकेला सुरुवात. बाई अक्षता घेतला का? ए वसंती
लग्नाची गडबड गडबड चालू आहे. चला अंतरपाट धरा.
नका दूर दुरी दुरी नको, दुरी नको म्हणायचं.
त्याला थोडं कुंकू लावा, कुंकू लावा.
कोला म्हण त्याला.
खाली दिसायसारखं करा.
लावायचे काय घेतलं
राजा भीम रुक्मिणी सनयनी देखो चिंतामणी ही कन्या सगुण नृपवरा कवणा समी देईजे आता एक विचार श्रीकृष्ण नवरा त्यासी समर्पुणे रुक्मा पुत्र वडील त्यासी कुसळे कुर्या सदा मंगल शुभमंगल सावधान.
आता सावधान.
म्हणा पंढरपुरात कोणाला येते ते.
गाजत वाजत लागत सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत या पंढरपुरात
काय वाजत
गाजत
वाजत गाजत
सोन्याचं बाशिंग
बाशिंग लगीन देवाच लागत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत.
सोन्याचं बाशिंग.
लगीन देवाच लागत. या या पंढरपूर.
काय वाज
त्यांच्यामध्ये.